साईबाबांच्या कृपेने संपूर्ण महाराष्ट्राचं भलं होत असतं आणि त्याच्यामुळे जो आता अवकाळी पाऊस चालू आहे त्याच्यामधून रक्षण खऱ्या अर्थाने साईबाबा करतील. मदत तर आम्ही करूच सरकारच्या वतीने, ती तर केली जाते आचारसंहिता असली तरी, परंतु शिक्षा शेतकऱ्यांचं दुःख दूर करता येत नाही आणि म्हणून असा अवकाळी पाऊस येऊ नये आणि शेतकऱ्यांवर अशी पाळी येऊ नये आणि महाराष्ट्रातली जी प्रगती चालू आहे ती अशीच चालू राहावी अशी ईश्वरचरणी प्रार्थना करत असतानाच आदरणीय मोदी साहेबांना बळ मिळून त्यांच्या हातून खूप कल्याण हे संपूर्ण देशाचं व्हावं अशी मी प्रार्थना केलेली आहे. नाही तर त्यांनी हे बघा, ह्याच्यावर मी काही कॉमेंट करू शकणार नाही. ती मोठी माणसं आहेत, वेळोवेळी आपल्या भूमिका बदलत असतात. आमच्यासारख्या छोट्या माणसांनी यांच्याबद्दल काय बोलावं. मी ल-, मी आता लगेच जातोय, परवा सकाळपासून मी प्रचाराला सुरुवात करतोय. आमचा महायुतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणं हे आजचं कर्तव्य आहे. आज मोदी साहेबांना ताकद देऊन आपला देश बलवान बनवायचा आहे. बघा, हे वरिष्ठांचं हे असतं, पण माझ्या दृष्टीने हेमंत गोडसे हे चांगले उमेदवार आहेत आणि बाबांच्या कृपेने त्यांना तिकीट मिळून दे आणि ते चांगल्या मताने निवडून यावे अशी मी बाबांच्या चरणी प्रार्थना आहे.
सिंधू सिंधुदुर्गामध्ये सिंधुदुर्गात आहे किरण सामंत त्यांना उमेदवारी मिळेल.
बघा, आम्हाला जो कोण उमेदवार दिला जाणार त्याला आम्ही निवडून आणणार.
एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट सर सर एक.
मग ते किरण सामंत असून दे किंवा नारायण राणे असून दे, जो उमेदवार आम्हाला दिला जाईल तो किमान तीन लाखाच्या फरकाने निवडून येईल.